Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. दिल्ली रिपोर्टर हणमंत घोदे सह केंद्रीय ग्रामविकास मंत्री गिरिराज सिंह आणि केंद्रीय कृषी मंत्री नामदार नरेंद्रसिंह तोमर यांना भेटून गावच्या समस्या व वित्त आयोग निधीच्या खर्चाबाबत चर्चा करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट विकास जाधव आणि सोलापूर जिल्हा समन्वयक सौ वनिताताई मधुकर सुरवसेसह सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे 25 प्रतिनिधींचे एक शिष्टमंडळ दिनांक 8 डिसेंबर रोजी दिल्लीला ग्रामविकास मंत्रालयात केंद्रीय ग्रामविकास मंत्री गिरिराज सिंह, राज्यमंत्री कपिल पाटील, सचिव शेटे यांच्यासह अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. सरपंच परिषदेचे 25 जणांच्या शिष्टमंडळात ग्रामविकासाच्या संदर्भात बैठक संपन्न झाली. या बैठकीस शिष्टमंडळातील सदस्यांनी 15व्या वित्त आयोगातील रकमेत राज्य सरकार वेळोवेळी परिपत्रके काढून कपाती करत आहेत. या कपाती करण्यात येऊ नयेत. कॉम्प्युटर ऑपरेटर हा ग्रामपंचायतचा कर्मचारी समजण्यात यावा. त्याच्या निवडीचे अधिकार ग्रामपंचायतला देण्यात यावेत. वित्त आयोगाचा निधी राज्याला मिळाल्यानंतर तो अनेक दिवस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत पडून असतो. त्यामुळे तो निधी ग्रामपंचायतीला 15 दिवसात देणे बंधनकारक करावे. 14व्या वित्त आयोगातील रकमेवरील व्याज ग्रामपंचायतकडून राज्य शासनाने परत घेतले होते. ते व्याजाचे पैसे पुन्हा ग्रामपंचायतला देण्यात यावेत. कोरोना काळात निधन झालेल्या सरपंच आणि उपसरपंच यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी. पंतप्रधान घरकुल योजनेतील काही अटी शिथिल करून ते पुन्हा सुरू करण्यात यावेत. स्वामित्व योजनेतून गावात प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्यात येणार आहेत. मात्र गावच्या मोजणीसाठी ड्रोन आणि मनुष्यबळ कमी असल्याने याबाबतही निर्णय घेण्यात यावा, अशा विविध मागण्या केल्या. मंत्री गिरिराज सिंह आणि मंत्री कपिल पाटील यांनी या बैठकीतच अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या. सरपंचांनी जास्तीत जास्त कामे MREGS मधून घेऊन फळबागांची लागवड करावी, यासाठी सहकार्य करणे गरजेचे आहे, अशी अपेक्षा दोन्ही मंत्र्यांनी बैठक व्यक्त केली. ही बैठक दिल्ली येथे जवळपास 1.5 तास चालली. ही बैठक सुरू असतानाच जनरल बिपिन रावत यांच्या निधनाची बातमी आल्याने या बैठकीतच त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या मागण्या रास्त असून याबाबत आपण निश्चित सकारात्मक निर्णय घेऊ, असे आश्वासन केंद्रीय ग्रामविकास मंत्र्यांनी सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाला दिले.
तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर केंद्रीय कृषी मंत्री नामदार नरेंद्रसिंह तोमर यांची भेट घेतली. ही बैठक 40 मिनिटे झाली. यात प्रामुख्याने पीक विमा, कृषी विभागाची कामे जलसंधारण विभाग यांच्याकडे देण्यात येऊ नयेत, गावात कृषी विभागाचे स्वतंत्र दप्तर असावे यासह अनेक मागण्यांवर चर्चा झाली. मंत्री महोदय यांनी परिषदेच्या कामाचे कौतुक करत विम्यासंदर्भात आपल्या सूचना अत्यंत चांगल्या आहेत, त्याचा विचार करू म्हणत आपण यावर सविस्तर माहिती देण्याचे सांगितले. तसेच राज्यसभेचे खासदार विनय सहस्त्रबुद्धे, छत्रपती संभाजीराजे, हुसेन दलवाई, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांची पण भेट घेतली. यावेळी सरपंच परिषदेचे प्रदेश विश्वस्त राजीव पोतनीस, आनंद जाधव, प्रसिद्धी प्रमुख बापू जगदाळे, अरुण कापसे, मनीषा यादव, प्रतिभा थोरवे, शत्रुघ्न धनावडे, पंडित मिरगणे, बाळासाहेब पोतनीस, अंबादास गुजर, चंद्रशेखर साके, शरद सानप, संदीप देशमुख, बाळासाहेब आव्हाड, रघुनाथ घुले, बाबासाहेब गोरडे, अविनाश पालवे, चंद्रकांत सनस, अनिल ढिकले, तानाजी गायकर ढगे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.